Shrirampur तालुक्यातील बेलापूर येथे एका बेकरीच्या आड कायद्याचं उल्लंघन करून अवैधरित्या चालविला जात असलेला गौवंशी जनावरांचा कत्तलखाना उघडकीस आल्यानंतर आता 18 पगड समाजासह 33 हिंदुत्ववादी संघटनांनी कडक भूमिका घेतली आहे. 22 जून रोजी हा धक्कादायक प्रकार समोर आणल्यानंतर या विनापरवाना बांधलेल्या कत्तलखान्याला तातडीने जमीनदोस्त करण्याची मागणी धरली असून सकल हिंदू समाजाने या मागणीसाठी बेलापूर येथील बजरंग दल, राष्ट्रीय श्रीराम संघ, मराठा, वंजारी, चर्मकार, महार, ब्राह्मण, गोसावी, परीठ, भोई, कुंभार, बेलदार, बुरुड, वारू, सुतार, तेलवन, जैन श्वेतांबर, माळी, राजस्थानी, नाभिक, भिल्ल, कोष्टी, धनगर, कासार, मांग गरुडी, वडार, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, Belapur merchant association, Belapur किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने बेलापूर ग्रामपंचायत तसेच महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. बेकरीच्या नावाखाली उभारण्यात आलेला कत्तलखाना जमीनध्वस्त करावा याकरिता हिंदुत्ववादी संघटनांनी प्रशासनास 7 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. प्रशासनाने जर हा अनाधिकृत बेकरीतील कत्तलखाना पाडला, जमीनध्वस्त केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू संघटनांनी दिलाय.
आमची मागणी अशी आहे की ती जी बेकरी आहे त्या बेकरीच्या नावाखाली तिथं कत्तलखाना चालू होता. आम्ही 18 पगड जातींनी मिळून सगळ्यांनी मिळून आम्ही तो कत्तलखाना उद्ध्वस्त करण्याचं ठरवलं आहे. प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं आहे की जर 7 दिवसाच्या आत तुम्ही त्या कत्तलखान्यावर जमीन उद्ध्वस्त करण्याच्या जर कारवाई केली नाही तर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला 7 दिवसाचा कालावधी दिला आहे, नाही जर झालं तर आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी उभारणार आहोत. त्या आंदोलनास जे काही होईल ते प्रशासन जबाबदार राहील, एवढी आम्ही मागणी केली आहे.
पोलीस प्रशासनाच्या समोर कारवाई झाली आणि त्या ठिकाणी पावांसमोर त्या बेकरीमध्ये कापलेल्या गाईचं मांस पडलेलं होतं. अतिशय खेदजनक घटना त्या दिवशी बेलापूर गावामध्ये घडली. बरं, ती जी बेकरी आहे ती बेकरी नसून तो एक कत्तलखाना आहे. तिथं आमच्या गोमातेला कापलं गेलेलं आहे. त्या ठिकाणचे पाव बेलापुरात जेवढे भजे पाववाले, जेवढे नाश्ता सेंटर आहे त्या ठिकाणी तिथले पाव जातात, बेकऱ्यांमध्ये तिथले ब्रेड जातात, तिथली खारी जाती. हा एक जिहादचा प्रकार आहे. फूड जिहादच्या माध्यमातून आम्हा हिंदूंना बाटवण्याचा पूर्णपणे सखोल प्रयत्न केला गेलेला आहे. जर या 7 दिवसाच्या कालावधीत तुम्ही ठोस कारवाई, म्हणजे तो कत्तलखाना बेकरी आपल्याला म्हणता येणार नाही, तो आमच्या नजरेत आता कत्तलखानाच झालेला आहे आणि तो कत्तलखानाच होता. तो जोपर्यंत पूर्णपणे नष्ट होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
22/6/2025 रविवार रोजी बेलापूर येथे बेकरीच्या नावाखाली अवैध कत्तलखाना सुरू होता. सर्व हिंदुत्ववादी संघटना व सर्व हिंदू समाज यांच्या वतीने आम्ही तिथे कारवाई केली. प्रशासनाला सोबत घेऊन कारवाई केली. त्या कारवाईमध्ये तिथे बेकायदेशीररित्या कुठलाही परवाना नसताना तिथे अवैध प्रकारे बेकरीच्या नावाखाली कत्तलखाना सुरू होता. तर तो कत्तलखाना जमीनदोस्त करण्यात यावा अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे ग्रामपंचायत प्रशासन, महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना करत आहोत. तर या निवेदनाद्वारे आम्ही अशी मागणी केली आहे की या कार्यवाहीचे 7 दिवसाच्या आत कार्यवाही पोलिसांनी त्यावर करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन हिंदू समाज बेलापूरमध्ये उभारील.
प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी असे आवाहन आंदोलकांनी केले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.